नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या अटी शर्तीमध्ये कोणताही बदल होणार नाही हे आता सरकारने स्पष्ट केलेलं आहे. या संदर्भातील जी नवीन नोटीस आहे ती आलेली आहे. काय काय नवीन नोटीसमध्ये माहिती सांगितलेली आहे ती आपण थोडक्यात इथे जाणून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकतात, एकात्मिक बालविकास सेवा योजना पुणे, जिल्हा परिषद पुणे, दिनांक बारा दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत उपरोक्त विषयान्वये आपणास कळविण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास निदर्शनास आलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाजमाध्यमाकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेचे सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळविण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यामुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपले स्तरावरून तसेच अंगणवाडी सेवा सेविकामार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी. म्हणजे या योजनेअंतर्गत कोणताही बदल झालेला नाही, कोणता कोणतीही पडताळणी वगैरे होणार नाही. तर महत्त्वपूर्ण माहिती होती. आपल्या मित्रांना शेअर करा, बहिणींना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.